नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी karannikhade आपल्या farmasset या युट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, सायंकाळचे वाजले सहा आणि आपण आहोत पिंपळगाव बसवंत बाजार समितीमध्ये आजचा बाजारभाव अंदाज घेण्यासाठी. मित्रांनो, सरासरी मंडी जर बघितली तर जवळपास दोन चार चार ते साडेचार लाईनींची आवक, चार पण पूर्ण नाही मित्रांनो, पण चार लाईनींची आवक सरासरी आपल्याला दिसते आता सध्या. जाऊन बघू मंडीत सरासरी काय बाजारभाव चालू आहे. पिंपळगाव बसवंत मार्केटमध्ये वीस किलोसाठीचा बाजारभाव आपल्याला बघायला मिळतो. मित्रांनो, सध्या आज तुमच्या इकडे काय बाजारभाव निघाले हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवत चला, जेणेकरून आम्हाला पण बाजारभाव इतर बाजार कमी बाजार समित्यांमध्ये काय बाजारभाव चालू आहे बघायला मिळतील. मित्रांनो, चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब, बेल आयकॉन दाबायला आणि आपल्या शेतकरी बांधवांना शेअर करायला विसरू नका. मित्रांनो, चला मंडीत जाऊन बघू आताचा बाजारभाव आणि व्हिडिओ मात्र शेवटपर्यंत नक्की बघा. एम एम वाली काय चालू है आज की रेट क्या?
आज मार्केट चालू है जी साढ़े नौ सौ रुपये, नौ सौ सत्तर खाली हो रहा है जी, नौ सौ रुपये में खाली हो रहा है।
साढ़े नौ सौ. नहीं नहीं, खाली होने वाला भाव बता.
नौ
काय सा नौ सौ, आठ साढ़े आठ सौ में खाली कर रहे हैं,
नौ सौ रुपये साढ़े आठ सौ में, नौ सौ साढ़े आठ सौ में खाली हो रहा है।
साढ़े आठ सौ में खाली हो रहे हैं.
माल बढ़िया होना चाहिए। अच्छा, आगे पोजीशन बढ़ेगी, मार्केट बढ़ेगी, ये चार पाँच दिन और बढ़ेगी मार्केट।
ठीक है, क्या पोजीशन रहेगी आगे? कब बढ़ेगी? माल खत्म हो जाएंगे ना तब शेतकरी का.
नहीं नहीं, चार पाँच दिन बढ़ेगी ना और मार्केट। आज आगे ग्यारह सौ में बारह सौ में मार्केट आगे.
ठीक है, चलेगा.
मालच पा- पानच नाही राहिले प्लॉटला आता.
बरोबर. कुठले आपण?
देवगाव.
देवगाव मुखेड. काय परिस्थिती आहे प्लॉटची तुमच्याकडे?
प्लॉट आता पाऊस भरपूर चालू आहे, जवळजवळ एकोणीस तारखेपासून सारखा पाऊस चालू आहे.
हां, बरोबर आहे. चार पाच दिवस झाले
त्यामुळं पानं पूर्ण पा- औषध मारता येणार, काही करता येणार, त्याच्यामुळे प्लॉट डॅमेज होऊ राहिले.
डॅमेज होत चालले. बरोबर बरोबर.
क्रॅकिंगची समस्या वाढली पुन्हा, भरपूर अडचणी आहे.
माल नहीं, माल भी कम पड़ा भाई, माल बहुत कम पड़ा था ना।
मग त्याच्यामुळेच माल कमी झाला ना, बारिश.
जब माल माल नहीं होगा मार्केट जाएगी ना ऊपर चांगली, सही है नहीं?
ठीक, आगे क्या पोजीशन है? बेच रहा है, बेच रहा है ना?
नहीं आगे सही है पोजीशन थोड़ा।
नहीं तो मैं उधर बेच रहा है, इधर आगट करने का खाली.
नहीं, व्यापारी तो बोल रहे हैं आगे पैसा नहीं बन रहा है, इसलिए हम पैसा नहीं बढ़ रहे हैं, ऐसे बोल रहे हैं ना.
हाँ,
नहीं नहीं सही बात है, अभी पैसे नहीं बचे आगे, आगे पैसे नहीं बचे।
क्या सच है क्या झूठ है क्या मालूम.
क्या मालूम इनको बता अभी क्या मालूम.
खाली किसान खुश कैसा है, पिछली बार ऐसा अस्सी नब्बे में बेचे थे, इसलिए इस साल अच्छी बेचे
सत्तर रुपये था. हम्म नाही, मराठीत बोला, मराठीत बोला, काही नाही, काही विषय
बा, बात
ना.
नाही.
<clears throat> बात क्या भैया, का मार्केट तेज हुई, क्या करते यूपी वाले दो रुपए का चाल लिया, अपने हंडिया खट्टी कर ली, बता हमारी क्या गलती।
हम्म ठीक आहे, चलेगा, चलो.
हाँ।
मित्रांनो, मंडी भरलेली आहे, बघू बाजारभाव काय चालू आहे सध्या, विचारून बघू शेतकऱ्यांना, व्यापाऱ्यांना आपण विचारून बघू आता सरासरी काय बाजारभाव चालू आहे. कुठला माल आहे काका?
दोन गानवाडी.
दोन गाववाडी. काय भाव मागितला आज?
आठशे एक्क्याऐंशी, सातशे एक्क्याऐंशी.
आठशे एक्क्याऐंशी. गुवाहाटीला का लोकलला?
नाही, लोकलला नाही अजून.
दिला नाही का मग अजून? काय अपेक्षा आपली, काय बाजू?
आठशे रुपये.
आठशे रुपये खाली व्हायला पाहिजे. अरे म्हणायचे ना व्हरायटी दोन्ही पण
अरे मान दोन्ही पण.
आठशे अकरा रुपये. गुवाहाटी का लोकल? लोकलला. ठीक. कुठला माल आहे? कोराट्याचा. ठीक.
ओ दादा, ओय अपना, ओए मेरे भाई सुनो, अपना एक्सपोर्ट भी चालू है,
कौन सा गाल है?
आइए,
I F C. I F C local चालू हो गया का अभी?
एक्सपोर्ट भी लोकल भी. क्या दिखा रहे?
karannikhade, karannikhade.
नको टाकू का?
शेतकऱ्याला पैसे झालेच पाहिजे.
बरोबर.
मग
कुठला आहे माल? कारसूळ. काय भाव मागितला आज?
आज एक मागितलं एक हजार पन्नास
पर्चे दिखाओ.
एक हजार पन्नास एक्सपोर्टला.
एक्सपोर्ट आणि ते मागितलं आठशे.
हां, आठशे रुपये. आपली काय अपेक्षा, काय भाव व्हायला पाहिजे खाली? या भावात खाली व्हायला पाहिजे.
किती आहे? फक्त तिकडे जाऊन अं, कमी नाही झाले पाहिजे असं बस.
बरोबर. हा बरोबर. होतील का भाऊ, कमी होतील काय?
दस वीस कम होत.
लोकल कधीपासून चालू केलं या?
लोकल में नहीं होती, लोकल चालू है गुवाहाटी.
फिर गुवाहाटी चालू आहे का? ठीक आहे, चालेल चालेल. प्लॉटच्या परिस्थिती कसं काय काका आपल्याकडे?
हा?
प्लॉट कसं काय?
प्लॉट जोरात आहे अजून.
अजून चांगले आहे?
काही चालू होती काही
हां.
किती आहे हो गुवाहाटी किती है?
अं, असे
नाही नाही, पावसामुळं काही नुकसान वगैरे काही?
नुकसान आहेच, म्हणजे जो चालू होईल तो आता संपतच येईल.
बरोबर आहे, लवकर ओढून येतील बा माल.
हा, जे लवकर वरून येतील. बाकीची पत्ती चांगली क्लिअर आहे.
रखो बेटा.
ठीक आहे, चालेल चला, धन्यवाद.
पालखेड सांगा.
पालखेड काय भाव मागितलं आज?
मागू राहिले आठ साडे आज लोकल सात माल चांगले आठशे रुपये, आठशे अकरा एकवीस रुपये चालू आहे.
काय चालू आहे भाऊ आजची मंडी पोझिशन काय? एकवीस पर्यंत, सव्वा आठशे पर्यंत चालू आहे जवळ,
साडेसातशे पावणे आठशे
पावणे आठशे पर्यंत लोकल माल चालू आहे.
लोकल माल.
ठीक. कुठले आहे माल भाऊ आपला? पालखेडचा. काय अपेक्षा आपली, काय भाव जायला पाहिजे? आठशे. बरोबर, संपत नाही पण एकदा खाली तर करावंच लागणार. प्लॉट कसं काय आपल्याकडे? प्लॉट माल कमी, प- पावसाने काही नुकसान वगैरे? म्हणजे आठ एक दिवसात आवर आवरणारच खेळ भाऊ असं. ठीक आहे चालेल, ठीक आहे चालेल. मालिक काका वड्यानजीक काय भाव मागितला आज
सातशे एक्कावन्न आठशे.
लोकलला का? आपली काय अपेक्षा, काय भाव जायला पाहिजे?
अपेक्षा भरपूर वर राहतं परत शेतकऱ्याच्या मध्ये.
ये बढ़िया माल तो बिक रहा है साढ़े आठ सौ रुपये.
साडेआठशे.
साढ़े आठ सौ बढ़िया माल है.
व्हरायटी कोणती आपली?
बरसात से खराब हो गया ना किसान का माल बहुत.
रेशमी अरे माने रेशमी
ही कोणती? रेशमी. काय फरक आहे आर्यमानच्या आणि याच्यात? लागवड बिगवडी कशी काही?
लागवड नाही, लेटला नाही चालता हो.
लेटला नाही चालत का?
चांगली लेटला पण
आणि अं, जे जी आर्यमानला फळसंख्या आहे तीला राहते का? म्हणजे आवक बिवक माल लेटला नाही.
फुलसंख्या भरपूर आहे, फक्त लेटला नाही. आरले चांगलं आहे.
लागवड कधी करायला पाहिजे त्याची साधारण?
साधारण ती ना समजा जून मध्ये गेली पाहिजे, पंधरा जूनच्या आसपास लागण झाली पाहिजे, लेट झाली.
पंधरा जूनच्या आधी. ठीक.
कितनी है?
ही अकरा जाळी पचपन.
हाँ, क्या भाव? पचपन का और अकरा का वेगळा वेगळा भाव बोल.
चलो आठशे अकरा नुकसान मग
नहीं नहीं, सात सौ साढ़े सात सौ लोकल पलटी.
नया माल आहे हो, दुसरा कुठे काय
नया में पैसा मिलेगा, पैसा भी नया मिलेगा. नासिक में पैसा नया छपता. जाओ लोकल में खाली करो. है अपना जीटीसी वाला लोकल का, कोई गुवाहाटी गुवाहाटी नहीं है.
गोट आहे, मालच नाही ऑलरेडी लोकल
फिर तो लोकल में जाओ. अकरा ना वो, अकरा जाली है ना वो.
नाही होणार. अकरा जाळी होईल.
हाँ.
पचपन नाही वाढत तेवढं बंद.
काय नहीं होणार है, क्या लिखूं इसका?
सांगितलं ना तुला.
जाओ.
नाही होणार.
पलटी का है.
हो, काय भाव चालू आहे आजचा? भाव काय बोला?
माल आहे.
ए बी एच गाळा.
चल भाव बोलो, भाव बोलो इधर. कितना है?
तुम्ही लिहा ना भाव, लिहा ना.
कितना है?
पच्चीस आहे खाली.
पच्चीस चालीस. क्या क्या लाऊं बोलो भाव?
नऊ सौ लगाव ना.
नहीं, हम इस फोटो में हम गुवाहाटी से आठ सौ रुपये लगा, कमी नहीं होना, जा खाली करा.
नाही हो, नाही नाही.
ऐसा जाओ तो फिर.
तुम्ही आता इतक्या दीड लावित होते आठशे एकसष्ट.
कुठे लावलं नाही, पाहून घ्या ना तुम्ही.
माल सुपर आहे, माल मालाचं पाहून तर हे करा.
याच्यावर कोणी दिला ना ज्या ना तुम्हाला माहिती आहे, एबीएच एबीएच वाला माहिती आहे, खाली करा कधी पण.
माहिती आहे मला.
अब हम हम सुना ना, हम पचास पचास उड़ाते नहीं, पचास नहीं हम उड़ाने वाले.
आठशे एकावन्न लाव, आठशे एकावन्न करा ना.
पचास
कुठला माल आहे काका? माल कुठला आहे?
वरठांचा आहे.
पचास उड़ाते नहीं सेठ.
मित्रांनो, बऱ्यापैकी मार्केट चालू आहे. मार्केटला मालाला उठाव पण आहे. जवळपास साडेसातशे ते आठशे रुपयेपर्यंत सुपर मालाला आता मार्केट चालू आहे असं आपल्याला सध्याच्या परिस्थितीतून दिसतंय. मित्रांनो, तुम्ही बघू शकता सध्याची आवक परिस्थिती आणि बाजारभाव. कुठला माल दादा? चांदवड. काय भाव मागितला आज? सातशे. आपली काय अपेक्षा, काय भाव जायला पाहिजे?
अपेक्षा आठशे रुपये.
आठशे रुपये जायला पाहिजे. भाऊ, काय चालू आहे मंडी, काय चालू आहे?
भैया लोकल चालू सात साढ़े सात, एक्सपोर्ट चालू है नौ सौ हजार.
नऊ सौ हजार नाही, साडेआठशेच खाली हो राहिले.
अभी देखो क्या माल का माल है भैया.
हा.
सव्वा सात रुपये लगेगा मोठा आदमी.
माऊली नमस्कार.
नमस्कार.
काय आजची मंडी काय चालू आहे आपल्या एस के गोल्ड?
एस के गोल्ड आपलं पावत्याचं चालू आहे नऊशे रुपये एक्सपोर्ट, पण खाली हो राहिलं आठ रुपयाने खाली हो राहिलं, साडेआठ आठ रुपयापर्यंत खाली हो
आठ रुपयेपर्यंत खाली हो राहिले. ठीक आहे. लोकल ना का एक्सपोर्ट?
एक्सपोर्ट.
एक्सपोर्ट. ठीक आहे, चालेल चालेल.
आणि गुवाहाटी चालू आहे सात साडेसात, सातशे एक्क्याऐंशी पर्यंत खाली आहे.
आठपर्यंत.
म्हणजे चांगल्या पद्धतीने खाली हो राहिलं.
लोक लोकल लोकल
लोकल चालू आहे सात साडेसात चालू आहे.
सात साडेसात. ठीक आहे, चालेल चालेल, धन्यवाद. कुठला आहे माल भाऊ? वाईट हुशी. काय भाव मागितला आज?
मागितलं आठशे अकरा, हा मागितलं सातशे एक्क्याऐंशी.
लोकलला गुवाहाटीला दिला नाही का माझं? काय अपेक्षा आपली, काय भाव जायला पाहिजे आज?
आठशे
आठशे एकाहत्तर द्यायला तयार आहे, पण ती जाऊन परत कमी होत्या ना.
साडेआठशे पर्यंत खाली व्हायला पाहिजे अशा अपेक्षा. ठीक आहे, चालेल चला. प्लॉटच्या परिस्थिती कसं काय हो तिकडं? ठीक, नंतरच्या लागवडी कमी आहे का? ठीक आहे, चालेल, धन्यवाद.
घ्या घ्या ये मालाच घ्या, भूतानाचा माल आहे.
कुठला माल आहे भाऊ? भूताण्याचा आहे का? काय भाव मागितला आज?
भाव मागू राहिले आठशे, हा आठशे, हा सातशे.
आपली काय अपेक्षा आहे, काय भाव जायला पाहिजे आज?
आमच्या अपेक्षा आहे साडेआठशे द्यायला पाहिजे आणि हा आठशे द्यायला पाहिजे.
हा, ठीक. प्लॉट कसे आहे आता?
प्लॉट आवरले,
आवरत आले का? ठीक आहे, चालेल चालेल, धन्यवाद.
ना. हा माल आहे ना.
अरे म्हणे का?
हो.
काय हो मागितला?
काय आठशे रुपये मागू राहिले.
आठशे रुपये लोकलला.
हो.
बांगलाला द्यायचा नवीन असेल तर चांगलाच
बांगलावाले पण मग लो- गाडीत थोडा ते काही माल मग लाट देऊन टाकू बस.
लोकल माल आहे बॉस.
हा.
ठीक आहे, चालेल. काय अपेक्षा आपली, काय भाव जायला पाहिजे?
काय थोडा आठशे साडेआठशे पर्यंत सोडून आठशे.
किती तारखेची लागवड होती?
ही तेरा जुलैची आपली.
किती कुठं आहे आता याचं?
दुसऱ्याच्या आजचा.
दुसरा तेरा जुलैची होती का?
हो.
ठीक आहे. नंतरच्या लागवड आहे का? पंचवीस ना पंचवीस जुलै नंतर.
नंतर काय लागवड नाही नाही.
कुठलं गाव आपलं?
कुंभारी.
कुंभारी. ठीक आहे, चालेल, धन्यवाद.
मंगळ काय?
काय हो मागितलं भाऊ आज?
आता इतक्यात आलो, आता गाडी.
इतक्यात आले का?
हा, मंडी आहे आठशे साडेआठशे, एक्सपोर्टवाले हजार रुपयापर्यंत आहे.
काय मंडी परिस्थिती काय बघितली का?
पाव पावते देऊ राहिले, पावते देऊ राहिले.
हजार रुपये पावत्या देऊ राहील नाही, म्हणजे साडेआठशेच्या आसपास खाली होईल असं एक अंदाज.
हा, साडेआठशेच्या आसपास खाली खाली कर.
आपली काय अपेक्षा, काय भाव खाली व्हायला पाहिजे?
आठशे अकरा एकवीस खाली व्हायला पाहिजे.
एकवीस पर्यंत खाली व्हायला पाहिजे. ठीक आहे, चालेल, चला. प्लॉटच्या परिस्थिती कसं काय आपल्याकडे?
काही नाही, पाऊस खूप आहे, जाम झाले प्लॉट.
प्लॉट जाम होत आले का? ठीक आहे, चालेल, चला. व्हरायटी अरे म्हणायचे ना? चालेल, चला, धन्यवाद. काय हो मागितला?
साडेसहाशे सातशे
सातशे पर्यंत. काय अपेक्षा आपली, काय भाव व्हायला पाहिजे?
साडेआठशे तरी गेला पाहिजे.
साडेआठशे रुपये. कुठला माल आहे आपला? पालखेड. व्हरायटी अरे म्हणे का? चालेल चालेल, धन्यवाद. मित्रांनो, अशा प्रकारे सरासरी आत्ताची आजची मंडी सव्वीस सप्टेंबरची मंडी सायंकाळची वाजली साडेसहा. तुम्ही बघू शकता मंडीमध्ये थोडीशी आवक वाढ झालेली, कारण पावसामुळे आज थोडे माल लेट झाले, त्याच्यामुळे आवकेत वाढ आहे. जवळपास साडेसातशे ते आठशे रुपयेपर्यंतची आत्ताची मंडी आपल्याला बघायला मिळाली. मित्रांनो, आज तुमच्या इकडे बाजारभाव काय मिळाला टोमॅटोला आम्हाला हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा, जेणेकरून आम्हाला पण बाजारभाव समजतील. आणि चॅनलवरती जर नवीन असाल मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब केला दाबायला आणि आपल्या शेतकरी बांधवांना शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.